C Marathi, चर्चाही होणारच.
रुई तालुका हातकणंगले येथील छत्रपती राजाराम साखर कारखान्याचे संचालक संजय मगदुम आणि माजी ग्रामपंचायत सदस्या सारिका मगदुम यांच्या पुढाकारानं मुख्यमंत्री सहाय्यता निधी व धर्मादाय रुग्णालय यांच्या समन्वयानं मोफत सामुदायिक आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. शिबिरात विविध रोगाची तपासणी करण्यात आली. यामध्ये सहाशे चौदा रुग्णांनी लाभ घेऊन मोफत तपासणी करून घेतली. हे शिबिर ग्रामदैवत हनुमान मंदिर इथं पार पडलं. या आरोग्य शिबिराचं उद्घाटन छत्रपती राजाराम साखर कारखान्याचे माजी चेअरमन दिलीप पाटील आणि वडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन सुरेश पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी जिल्हा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पुरळेकर यांनी शिबिराबाबत आणि आरोग्य योजनांबाबत माहिती दिली. दरम्यान प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संजय मगदुम आणि सारिका मगदुम यांचा सत्कार देखील करण्यात आला. आरोग्य शिबिरात हृदयरोग, मेंदूविकार, स्त्रीरोग, कर्करोग तपासणी, पोटविकार, अस्थिव्यंग विकार, डोळे तपासणी, बीपी, शुगर तपासणी, ईसीजी तपासणी, रक्तलघवी तपासणी आदी तपासणी आणि औषधे मोफत देण्यात आली. तसेच आयुष्यमान भारत कार्ड देखील मोफत काढून देण्यात आलं. या शिबिरासाठी अथायुग मल्टीस्पेशालिस्ट कोल्हापूर, अस्टर आधार कोल्हापूर, wins hospital Kolhapur, Kolhapur cancer centre, Payus hospital Jaysingpur, city Lions I hospital, Chhatrapati Shahu Maharaj medical college Kolhapur, सार्वजनिक आरोग्य विभाग कोल्हापूर तसेच गावातील डॉक्टर किरण चव्हाण, डॉक्टर अफसाना मुजावर यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या प्रसंगी जवाहरचे संचालक अभय काश्मीरे, पोलीस पाटील नितीश तराळ, पद्मना हेरवाडे, भाऊसो फासके, सदाशिव अपराध, रावसाहेब मगदूम, अनिल जाधव, महेश मुरचिटे, बबन काश्मीरे, अमित आवटे, सुरेश पोद्दार, अण्णाप्पा पाटणकर, आदित्य जंगम, जावेद मुजावर, राहुल मगदूम आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार शंकर आंबी यांनी मानले. सी मराठीसाठी मनोज अथने, रुई.